हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर बाळाविषयी या सात गोष्टी तुम्हाला माहितीच हव्यात. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला ही जी बाळगुट्टी देतात तर त्याच्यामध्ये हे ज्या सगळ्या औषधी वनस्पती असतात तर त्या सगळ्या आपण थोड्या थोड्या करून अशा बाळाला उगळून रोज दिल्याच पाहिजेत. तर ही शक्यतो या गुट्टीचं टायमिंग असतं तर ते शक्यतो पहाटे पहाटे लवकर जर दिलं तर बाळाची तब्येत किरकोळ असेल तर बाळाला ती गुट्टी मानवते आणि बाळ आजारी वगैरे सारखं पडत नाही. तर याचे खूप सारे अनेक सारे फायदे आहेत. जर तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जर मी नंतर नक्की कमे नक्की कमेंटनुसार व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करेन. आणि गुट्टी बनवताना शक्यतो आईचं दूधच वापरायचं, पण जर दूध येत नसेल वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर दुसरं गाईचं दूध वापरू शकता, पण शक्यतो आईच्या दुधाने जी गुट्टी आहे तर ती जास्त हेल्दी होते. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळ आपण जेव्हा ज पाण्यामध्ये किंवा नॉर्मल खाली गादीवरती किंवा खाली कसंही झोपवतो तर तेव्हा त्याच्यामध्ये हे जे आपण तक्के किंवा लोडे जे लोडे म्हणू शकतो याला छोटे छोटे, तर हे दोन असे साईडून लावायचे असतात. जेव्हा आपण न्यू बॉर्न बेबी असतं तर तेव्हा हे खूप गरजेचं आहे. आणि याला असे साईडून चुंबळ म्हणतात याला, तर जे मागं गोलाकार आहे तर ते आणि जे मध्ये आहे तर हे मान व्यवस्थित मानेचा आकार असण्यासाठी हे व्यवस्थित असं या येण्यासाठी हे असतं. तर हे जुन्या जे कोणी तुमच्या घरी आजी वगैरे असेल तर ते सांगतील याप्रमाणे. तर याच्यामध्ये ठेवलं की बाळाचं डोकं जे असतं तर नीट गोल राहतं, हे असं व्यवस्थित शेप येतो. आणि मा आपल्या बघा काहींच्या मानेमध्ये आणि म्हणजे असं छातीमध्ये असं जास्त गॅप नसतो, तर इथला गॅप जो आहे तर तो व्यवस्थित बसण्यासाठी हा वळुंबा म्हणतात त्याला, किंवा खूप ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, तर लावा वाचतो. तर तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण बाळाला कधी गॅस होतो तर बाळ तीन ते चार महिन्याचं झालं तर हे आपण पाणी जे आहे तर ओव्याचं पाणी त्याला देऊ शकतो. पण जर बाळ लहान असेल, याच्यापेक्षाही तीन महिन्यापेक्षा पण खूप लहान असेल तर तेव्हा बाळाला ओवा जो आहे तर तो कानात, त्याच्यानंतर टाळूवरती, तोंडामध्ये थोडासा आणि त्याच्या थोडंसं बेंबीत आणि नंतर जिथून गॅस होतो, गॅस पास होतो तर तिथंही म्हणजे मागच्या साईडला पण असं त्याच्या बमच्या तिथं पण फुगतात. पण हे काहींना योग्य वाटेल काहींना नाही वाटेल, पण हा दुसरा पर्याय नक्की वापरू शकता तुम्ही. हे असं ती एक अर्ध्या कपा अर्धा कप पाण्यामध्ये व्यवस्थित ओवा असा टाकून उकळवून घ्यायचं पाणी आणि ते पाच मिनिटं असं उकळवून घ्यायचं पाणी, एक दोन दोन ते तीन चमचे व्यवस्थित राहतं आणि असं व्यवस्थित छान गाळून घ्यायचं पाणी आणि ते नंतर बेबीला पाजायचं. तर जो काही गॅस असेल किंवा शी साफ होत नसेल तर या पाण्याने पोट व्यवस्थित अगदी साफ होतं बाळाचं.
नंतर हे बाळाला असं पाजायचं. नंतर बाळाला काही दूध पाज दूध पाजताना म्हणा किंवा खायला वगैरे पाजायचं असेल तर त्याचं डोकं जे आहे तर ते आपल्या आपल्या बाजूला करायचे आणि आपल्या पायाच्या बाजूला त्याचे पाय करायचे आणि व्यवस्थित असं जे काय आहे तर ते त्याच्या गळ्या गळ्याभोवती एखादं कापड किंवा रुमाल असा टाकून पाणी पाजून घ्यायचं किंवा जे काही आपण पाजणार आहे तर ती ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तर काहींना माहीत नसतं तर ते डोक्याकडे म्हणजे उलटं ठेवतात, अपोजिट साईडला आपल्या पायाकडच्या बाजूला त्याचं डोकं ठेवतात. तर तसं केल्यानं काय होतं की बाळ खालच्या बाजूला असं झुकतं, तर त्यामुळे आपण जे पाजतोय तर ते डायरेक्ट असं वरती असं उलटी होण्याची शक्यता असते किंवा ते बाहेर येण्याची शक्यता जास्त असते अशा प्रकारे. चौथी गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा पण आपण दूध वगैरे पाजतो, जेव्हा अंगावरचं दूधही पाजतो, कोणतंही काहीही खायला पाजतो, तर तेव्हा असं व्यवस्थित उभं घ्यायचं बाळाला आणि त्याच्या पाठीवरती असं बरोबर मानेच्या खाली असं चोळायचं, म्हणजे त्याचा ढेकर निघतो. तर ढेकर काढणं ही खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण जर हे ढेकर काढला नाही तर बाळाला गॅस होतो आणि पोट जे आहे तर ते एकदम जाम होतं बाळाचं, म्हणजे एकदम कडक कडक होतं, तर नंतर आपल्याला समजत नाही. त्यामुळं जेव्हा पण आपण काही त्याला पाजेल तेव्हा आठवणीने नक्की असा उभं करून थोडंसं ढेकर काढायचा. लवकर देत नसेल तर पाच मिनिटं असं धरलं की बरोबर बाळ देतं ढेकर. तर पाचवी टिप्स म्हणजे बाळाचा जो मसाज आहे तर तो मसाज आहे हा एकदम असा व्यवस्थित झाला पाहिजे, कारण मसाजनी खूप त्याची ब बाळाची बॉडी जी आहे तर ती अशी हलकी होते व्यवस्थित, त्याचे सगळे स्नायू जे आहेत तर ते व्यवस्थित असे रिलीज होतात, म्हणजे एकदम शांत त्याचा आपल्याला कधी आपण जेव्हा आपण स्वतःला कधी मसाज करतो तर किती आपल्याला रिलॅक्स होतं, तर तसंच बाळालाही होतं. तर कसा करायचा आणि याचे काय काय फायदे आहेत तर याचा व्हिडिओ मी एक डिटेल बनवलेला बनवलेला आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर तो व्हिडिओच्या एंडला देते, नक्की पहा. तर सहावी गोष्ट म्हणजे बाळाला मसाज किंवा आंघोळीनंतर जी धुरी दिली जाते तर ही धुरी जी देणं आहे हे खूप गरजेचं आहे. जोपर्यंत बाळाचं जावळ काढत नाही, जोपर्यंत बाळाचे केस कट करत नाही तर तोपर्यंत हे असे धुरी देणं खूप गरजेचं आहे, नाही तर बाळाला सर्दी होऊ शकते. आणि जेव्हाही आपण ओव्याची किंवा शेपवांची अशी धुरी देतो ना तर बाळ खूप छान हेल्दी राहतं, त्याला सर्दी ताप सर्दी पडसं असं काहीही होत नाही, व्यवस्थित हेल्दी राहतं बाळ. त्यामुळे ही अशी धुरी देणं खूप गरजेचं आहे. सातवी गोष्ट म्हणजे जेव्हा पण बाळ कधी रडत असतं बघा, अवेळी अवेळी पोट एकदम जडसर झालेलं असतं, तर तेव्हा काय करायचं, तेव्हा आपल्याला काही सुचत नाही, तर ते या प्रकाराला बाळाचं रेच काढणे किंवा दुष्ट काढणे असंही म्हणू शकतो आपण. तर हा पारंपरिक प्रकार आहेत. मी जेवढेही हे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते माझ्या घरच्यांनी, आईनी, आजीने जे शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगते. आणि हे मी सगळं स्वतः माझ्या दोन्ही मुलींवरती म्हणजे हे सगळं करून बघितलेलं आहे, म्हणून मी हे व्यवस्थित सांगते तुम्हाला. याच्यातले काहीही दुष्परिणाम नाही आहेत याचे, फक्त हे नीट केलं पाहिजे सगळं. तर आता एका कागदा एक दोन ते तीन कागद घेतलेत आहे वहीचे, एका वाटीमध्ये हे आता मी तुकडे करून घेतले. तर तुम्हाला जमत म्हणजे वाटीमध्ये जमणार नसेल तर थोडंसं मोठं भांडं पण घेऊ शकतो. आणि एका ताटात असं प्लेटमध्ये पाणी घेतलं तर या पाणी गावाकडे याच्यामध्ये थोडंसं शेण मिक्स करतात आणि डायरेक्ट विस्तवाने हे दृष्ट किंवा हे रेच काढतात. तर आता हे ते शक्य नाही आहे, त्यामुळे इथं डायरेक्ट मी जाळ करून हे करते. तर आता ह्याच्यामध्ये हे कागद पेटवायचे थोडेसे आणि बाळावरून तीन वेळा असे उतरून घ्यायचे आणि तीन वेळा असे बाळावरून उतरून घ्यायचे. तर बाळ शक्यतो पालथं असेल तर त्याला व्यवस्थित करायचं, शक्यतो व्यवस्थित झालंच पाहिजे, नसेल तरी करू शकते, कारण पालथी होणारे बाळ काही काही राहत नाही. तर आता हे मी तीन वेळ उतरलं आहे आणि बरोबर असे हे पाण्याच्या मधोमध ठेवून घ्यायचं. तसंच हे चप्पलनी पण म्हणजे आपण जी वापरात असणारी चप्पल आहे तर ती तीही अशी तीन वेळ उतरवून घ्यायची आणि नंतर झाडून अशी तीन वेळ उतरवून घ्यायचं. तर जे काही असेल तर ते निघून जातं आणि बाळ जे रडायचं आहे तर ते पूर्णपणे थांबतं. हे मी नेहमी करते जेव्हा जास्त रडतं तेव्हा. तर तुम्ही एक वेळ ट्राय करा. आणि जर हे पाणी पूर्ण त्याच्यामध्ये सोकलं सोकलं गेलं तर म्हणायचं की खरंच रेज भरला होता. तर हे बघा, ह्याच्या पाहू शकते तुम्ही, ह्याच्यामध्ये रेज भरला होता बाळाला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तर त्यांना नक्की शेअर करा.
ज्यांची लहान मुलं असतील.
खूप माहिती माहितीसाठी असा विषय आहे आणि नक्की मदत होईल.